जेष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रातील विकास कामांचे उद्घाटन संसदरत्न खासदार नरेंद्र म्हस्के यांच्या हस्ते. नवी मुंबई सानपाडा सेक्टर सात येथे ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राची अतिशय दयनीय अवस्था झाली होती. संसदरत्न खासदार नरेंद्र म्हस्के यांनी मतदारसंघात जनता दरबार भरविला असता पत्रव्यवहार केला असता खासदार नरेंद्र म्हस्के यांच्या खासदार निधीतून सानपाडा येथील ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचं सभागृह व दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध झाल्याने दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भूमिपूजन ठेवण्यात आले होते. ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राच्या दुरुस्ती व सभागृहाचे भूमिपूजन संसदरत्न खासदार नरेंद्र म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी परिसरातील रहिवाशांसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोठी संघटना या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करते आणि त्यांच्या काही अडचणी होत्या तर त्या सोडवण्याच्या दृष्टीने खासदार म्हणून या ठिकाणी त्यांना दिलेला शब्द पाळण्याचा प्रयत्न करतोय. आज त्या कामाचं भूमिपूजन आहे. हस्ते हस्ती हे ज्येष्ठ नागरिक कसं आणखी डेव्हलप करता येईल त्याची नक्कीच काळजी घेईल.
आपले खासदार साहेब आणि आमचं एवढं प्रेम बसलेलं आहे की त्यांची जी कामाची पद्धत आहे ती आम्हाला खूप आवडलेली आहे. आणि विसाजी लोकांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही जे काही निवेदन दिलं होतं त्याचा पाठपुरावा करण्याचं काम श्री पावगे आणि श्री विसाजी लोके यांनी शंभर टक्के केलेलं आहे. आणि हे काम करण्यासाठी इथून पुढे त्यांची आम्हाला खूप मदत होणार आहे आणि आपले विसाजी लोके साहेब या कामाची पूर्तता करतील. कारण आपले खासदार साहेब यांची अशी यांना शिकवण आहे की दिलेलं वचन पूर्ण झाल्याशिवाय मागे हटायचं नाही. आणि इथे हे जे कार्यकर्ते आहेत तेच करत असतात. दिले वचन देताना विचार करतात, पण दिलेले वचन पूर्ण केल्याशिवाय ते राहत नाहीत, याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि त्यामुळेच आमचं इथं प्रेम बसलेलं आहे. आणि अशीच ह्यांच्या ह्यांची कारकीर्दही काम करत करत ह्यांची कारकीर्दही पुढे वाढत जाऊ द्या, हेच आमच्या ज्येष्ठ नागरिकांतर्फे ह्यांना शुभेच्छा देऊन मी संपवतो.
शिवसेना संसदरत्न खासदार माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांच्या जनता दरबारात सानपाडा ज्येष्ठ नागरिक महासंघातर्फे एक निवेदन देण्यात आलं होतं. त्यांचा जो सभागृह आहे त्याचं एक्सटेन्शन आणि इतर काही डागडुजीचे काम होतं. त्या संदर्भात साहेबांना पत्र दिल्यानंतर साहेबांनी ते तातडीने जिल्हाधिकारी कार्यालयात वर्ग करून आपल्या खासदार निधीमधून ते काम मंजूर करून घेतलंय. आज त्या कामाचं भूमिपूजन झालंय. या या कामासाठी शिवसेना सानपाडा विभागाने सतत महासंघाशी संपर्क साधून हे काम पूर्ण करण्यासाठी खासदारांकडे आग्रह धरला होता. आज त्या आमच्या प्रयत्नांना यश आलं आणि आज खासदार साहेबांनी स्वतः येऊन त्या कामाचं भूमिपूजन केलंय. त्यासाठी खासदार साहेबांचे शिवसेना सानपाडा विभागातर्फे मनस्वी आभार.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी रोहित गडरी, नवी मुंबई.